हाय एव्हरीवन, आज रविवार आणि मी सकाळीच लाईव्ह घेतला होता. एक थेपलेची रेसिपी माझ्या रेसिपी चॅनलसाठी शूट केली होती लाईव्हमध्ये. त्यानंतर हे थेपले आम्ही नाश्त्याला खाल्ली. त्यानंतर बाळाची अंघोळ वगैरे घालून कपडे चेंज करून पुन्हा मेकअप वगैरे करून आम्ही निघालो होतो वाईला. वाईला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गणपती घाटावरती जाणार होतो. तिथं दर्शन करून मग येताना पुन्हा सासरी जाणार होतो. आणि वाईला सातारा तो वाईमध्ये हा जो रस्ता आहे ना, हा इतका सुंदर दिसतो. इथला निसर्ग, हा डोंगर, ही हिरवळ पाहायला ना मला तर खूप आवडतं. घाटावरती एक लेदरच्या बॅगचं दुकान आहे, तिथून मला एकदा बॅग घ्यायची आहे. खूप वेगळं असं दुकान आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, बाहेरून पुन्हा एकदा बाळाला बाप्पा दाखवत होते. त्यानंतर काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये सुद्धा गेलो आणि इथला जो अवतीभोवतीचा प्रसन्न असं वातावरण आहे ना, संध्याकाळचं तर खूपच सुंदर असं वाटत असतं. इथे काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. इथे मंदिरामध्ये एक छोटा मुलगा पुजारी म्हणून होता, त्याने बाळाचं पिंडीला डोकं लावून त्याला दर्शन घेऊन दिलं आणि हे मला खरंच खूप छान वाटलं. पुन्हा आमचे फोटो काढले आणि आलो माझ्या माहेरी. जेवण, नाश्ता, थोड्या गप्पा गोष्टी करून इथून आमची स्वारी निघणार होती सासरी. तर सासरी पीठ आणायला जायचं होतं आणि रस्त्यातच आहे, त्यामुळे इथून आम्ही निघालो सव्वा चारला. असा होता आजचा छोटासा mini vlog. I hope you like it. Bye.